नमस्कार. नांदेड जिल्हा परिषद आरोग्य कर्मचारी सहकारी पतसंस्थेवर अविनाश देशमुख प्रणित पॅनलचे बहुमत. गेल्या 35 वर्षापूर्वी जिल्हा परिषदेतील आरोग्य कर्मचाऱ्यांच्या आर्थिक उन्नतीसाठी स्थापन झालेली जिल्हा परिषद आरोग्य कर्मचारी पतसंस्थेची पंचवार्षिक निवडणूक आज पार पडली. या निवडणुकीच्या रिंगणात पतसंस्थेचे संस्थापक असलेले अविनाश देशमुख यांचे अविनाश देशमुख मित्रमंडळ व परिवर्तन पॅनल यांच्यात लढत झाली. सुरुवातीला अटीतटीची वाटणारी ही निवडणूक शेवटच्या क्षणी एकतर्फी झाली व या निवडणुकीत पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष अविनाश देशमुख मित्रमंडळ या पॅनलला एकतर्फी म्हणजे 13च्या 13 जागी उमेदवार निवडून आलेले आहेत. यावेळी निवडीची घोषणा होताच कर्मचाऱ्यांनी एकच जल्लोष केला. आपण पाहू शकता या ठिकाणी सर्व अविनाश देशमुख पॅनलचे कर्मचारी या ठिकाणी जल्लोष साजरा करते वेळेस.
राजाला येऊ द्या.
सर,
हा.
आज तुमचं पॅनल बहुसंख्येने निवडून आलेलं आहे सर. नवचित
आज जिल्हा परिषद पतसंस्थे आरोग्य पतसंस्थेची निवडणूक पार पडलेली आहे आणि आपल्या पॅनलचा पूर्णपणे विजय झालेला आहे. तर या प्रसंगी आपलं काय सांगाल?
मी आता सांगितलं तुम्हाला सगळ्याला की ही 13च्या 13 म्हणजे 100% आमचे संचालक निवडून आलेले आहेत आणि याचं श्रेय आमच्या पतसंस्थेचे सभासद म्हणजे पतसंस्थेचे मालक आहेत त्यांना मी देतो.
बरं, त्याचबरोबर सर, प्रतिस्पर्ध्यांनी आपल्या या निवडणुकीमध्ये फेरफार झाल्याचे आक्षेप घेतलेला आहे, याबद्दल काय सांगाल?
काय आक्षेप घेतलेला आहे?
की कोणतरी येऊन आतमध्ये हे केलेलं आहे, हा बोगस मतदान झालेलं आहे, अशा पद्धतीने पेटीमध्ये फेरफार केलेला
नाही, आता ते तर आम्हाला काय झालं ते मध्ये, कारण काय ते निवडणूक निर्णय अधिकारी आहेत, त्यांना आम्ही तर तिथून पासून त्यांची जी एक 200 मीटरची जी सीमारेखा होता त्याच्या पलीकडे आमचा कोणी माणूस गेलेला नाही मध्ये. आता ते म्हणजे त्यांना माहिती आहे, परंतु या निकालाहून असं वाटतंय की हा एकतर्फी सभासदांचा विजय आहे.
पतसंस्थेत नवीन संकल्प काय राबवणार का तुम्ही? काही पतसंस्थेत नवीन संकल्प काही राबवणार का काही?
नवीन सभासदांना
संकल्पना.
नवीन संकल्पना आमचा गेल्या 5 वर्षापूर्वीच आम्ही कुठलाही जाहीरनामा दिला नव्हता, पण एक वचननामा दिलेला होता.
जास्तीत जास्त कर्ज, कमीत कमी व्याज आणि ती प्रक्रिया जी आहे ती ताबडतोब करायची आणि मुलींच्या लग्नासाठी दर साल दर शेकडा 5 लाख रुपये कर्ज 6% देणारी ही देशातील, महाराष्ट्रातील नाही, देशातली पहिली पतसंस्था आहे. आणि सभासदांचं हित म्हणजेच या पतसंस्थेच्या संचालकांचं हित अशी मानणारी ही पतसंस्था आहे. त्यामुळे भरभरून यश सर्व सभासदांना देणे आहेत. त्याबद्दल मी सर्व सभासदांचे, आमच्या हितचिंतकांचे आणि जे जे आमच्या सोबत आतापर्यंत होते आहेत त्यांचा आभार मानतो. आणि जे काही अपप्रचार करून आमच्या विरोधात पॅनल उभं केलेले आहेत ते आजपर्यंत अपप्रचार त्यांनी केलेला होता, परंतु उद्यापासून ते आमच्या कुटुंबातील सदस्य राहतील अशा प्रकारचं आणि त्यांना तशा प्रकारची वागणूक दिल्या जाईल एवढं बोलतो. आणि परत एकदा सभासदांचं आणि सर्वांचं आभार मानून माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार. जिल्हा परिषद आरोग्य कर्मचारी, थोडं जरासं मोबाईल बंद करा. जिल्हा परिषद आरोग्य कर्मचारी सहकारी पतसंस्थेचे येथे जमलेले माझ्या कुटुंबातील सदस्य, माझे हितचिंतक आणि ज्यांच्यावर दारोमदार होती, माझ्यावर ज्यांचा विश्वास होता, असे माझे सर्व सभासद जे की या संस्थेचे मालक आहेत, मालक म्हणून गेल्या 34 वर्षापासून त्यांना आम्ही समजतो. आणि आज 13 पैकी जवळजवळ 13 म्हणजे 100% आता माझ्या हाती रिझल्ट आलेला आहे. यामध्ये प्रथमतः श्री गणेश कुंटुरवार, माझ्या मते टोटल मतदान 372 होतं, त्याच्यापैकी 263 मतदान श्री गणेश कुंटुरवार. त्यानंतर गजानन झाडे, गजानन झाडे हे 260 मताने विजयी झालेले आहेत. त्यानंतर श्रीमती टोनपे वंदना संजयराव 255 मतं घेऊन विजयी झालेले आहेत. आणि काही लोकांमध्ये संभ्रम निर्माण झाला होता, माझा की तुझा अशा प्रकारचा, परंतु आम्ही माझा की तुझा कधी आयुष्यात केलंच नाही. आमच्या कुटुंबातला प्रत्येकजण याचा सभासद सदस्य आहे. असे विजय थोरात यांना 256 मतं घेऊन विजयी झालेले आहेत.
त्यानंतर
अहो, सगळ्याच ऐकून नंतर हा.
एक दोनच मिनिटं बोलू द्या. त्याच्यानंतर श्री पूर्ण जिल्हा पिंजून काढलेले, आदिवासी भागात काम केलेले आमचे बंधू मोरे सुधाकर शेषराव हे 263 मतं घेऊन विजयी झालेले आहेत.